कुठेतरी गप बसून घ्यावं. ए नववी जी पौर्णिमा आहे ती दत्त पौर्णिमा आहे. आणि दत्त पौर्णिमेला मार्गशीर्ष महिन्यातल्या शुक्ल पक्षामध्ये एक ज्ञानेश्वर महाराजांचं असं म्हणणं आहे, जेवढे 12 महिने त्यातला सगळ्यात पवित्र महिना मासा माझी मार्गशीर्ष. हा जो महिना आहे हा मार्गशीर्ष महिना आहे आणि हा सगळ्यात पवित्र महिना आहे. कसा? ऐका, ऐका, महिला मंडळ उत्तर द्या. वर्षाला नवरात्र किती? 2. बोला पुढे अजून. 3. बोला पुढे. हा ऐका, वर्षाला नवरात्र 4. आता ऐका, डोकं खाजवलं तरच कीर्तन कळत नाही, काही कळत नाही. ए बरं, खाली बसलं तरी चालेल, तू पाहिलं तुला सगळे. ए वर्षाला नवरात्र 4. ऐका कोणते कोणते नवरात्र आहे. चैत्र शुद्ध 1 ते चैत्र शुद्ध 9 राम नवरात्र. श्रावण मध्ये 1 ते श्रावण मध्ये 8 कृष्ण नवरात्र. अश्विन शुद्ध 1 ते अश्विन शुद्ध 10 देवी नवरात्र. आणि मार्गशीर्ष शुद्ध 1 ते मार्गशीर्ष शुद्ध 8 खंडोबा नवरात्र. आता ऐका, रामाचं नवरात्र 9 दिवसाचं, रामाचं नवरात्र 9 दिवसाचं, कृष्णाचं नवरात्र गेलं बोंबल 8 दिवसाचं, देवीचं नवरात्र 10 दिवसाचं आणि खंडोबाचं नवरात्र 6 दिवसाचं. यांचे नवरात्र आहे. आता ऐका, रामाचं नवरात्र 9 दिवसाचं, कृष्णाचं नवरात्र 8 दिवसाचं, देवीचं नवरात्र 10 दिवसाचं आणि खंडोबाचं नवरात्र 6 दिवसाचं. खंडोबाचं नवरात्र याच महिन्यात येतं, गीता जयंती याच महिन्यात येते, दत्त जयंती याच महिन्यात येते आणि अजून सोपान काकाची समाधी याच महिन्यात येते. असा हा महिना आहे आणि त्या महिन्यातली दत्त जयंती आहे. अभंगाला सुरुवात. कॅलेंडर अख्ख्या वर्षाचं सांगितलं, बाकीचं घरी गेल्यावर पहा. हा, आता उत्तर सुरू झालंय, फटाफटा बोलावं लागेल. गाय जेव्हा कत्तलखान्यात जाते आणि साधूचा जेव्हा अपमान होतो आणि धर्म जेव्हा बुडायला लागतो तेव्हा देव अवतार घेतो. चौथ्या अध्यायात असं म्हणणं आहे, मी दैत्याची कुळे नाशी, मी साधूचा मान घेवशी आणि मग मी होवोन अवतरे. आणि श्लोक असं सांगतोय, यदा यदा धर्मश गायीचा छळ झाला, साधूचा छळ झाला आणि धर्म बुडायला लागला तर देव अवतार घेतो. आणि देव तीनच कामं करतो, साधूचं रक्षण, दुष्टांचं निर्दळन आणि धर्माचं पालन.
भक्तारा कृपा
ए चला, देव करतो गेलो बाबा. ए देव तीनच काम करतो, साधूचं रक्षण, दृष्टांत निर्धारण आणि धर्माचं. हे तीन काम देव करतो. देवाला चौथं काम येत नाही आणि आपण हे तिन्ही काम सोडून देवाला काम सांगतो. देवाचे तीनच काम आहे. यदा यदा बस देव तीन काम करणार, साधूचं रक्षण, ए बरे मोबाईल बंद करा. साधूचं रक्षण, दृष्टांत निर्धारण आणि धर्माचं पालन. आता देव येतो तीन काम आणि संत येतात.